हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि रक्षाबंधन साजरी करून सगळ्या ताई परत आपल्या सासरी नक्कीच आलेल्या असणार आहेत. वारं पहा किती सुटलंय सकाळ सकाळी, एकीकडे झाडू मारायचं काम आणि दुसरीकडे सगळा कचरा उडायचं काम चाललेलं आहे. पण एक सवय लागलेली असते, सकाळ सकाळ अंगणामध्ये थोडासा झाडू मारल्याशिवाय फ्रेश वाटत नाही. मग किती कचरा उडाला तरी वारं पहा इतकं सुटलेलं आहे ना, आज झाडूच मारता येत नव्हता स्वातीला. इकडून झाडायला गेलं की इकडं उडतोय आणि इकडून झाडायला झाडायला गेलं की तिकडे उडतोय. तर आजचा ब्लॉग आहे ना ताईंनो, दोन दिवसाचा मिक्स ब्लॉग आहे, त्यामुळं थोडासा क्लिप व्हिडिओ इकडे तिकडे एडिटिंगमध्ये होणार आहे, पण I hope तुम्ही सगळ्या ताई एन्जॉय करताल. तर माहेरी जाऊन आलं की दोन दिवस आराम होतो आणि सासरी आलं ना तो आराम सगळा बाहेर निघतो. तशीच आमची सुद्धा गत झालेली आहे. प्रत्येक ताईचं तसंच होतं. मागं जर पाहणारं कोणी नसलं आणि कधी जर जाऊन एक दोन दिवस आराम करावा म्हटलं माहेराला की एक दोन दिवस कुठेही मुक्काम केला एक दोन दिवस जाऊन, तर आल्याच्या नंतर बाप रे इतका पसारा झालेला असतो ना. तर जेवढा माहेरी जाऊन किंवा जेवढं कुठेही मुक्कामाला बहिणीकडं असो मावशीकडं असो, दोन दिवस गेल्याच्या नंतर आपला जेवढा आपण आराम करतो, जेवढा एन्जॉय करतो ना, तेवढा रिटर्न आल्याच्या नंतर सगळा बाहेर निघतो. आता हे कालच आम्ही ना पाच वाजता आलो. आल्याच्या नंतर इतका पटांगणामध्ये सगळ्या अंगणामध्ये राडा राडा सगळा पसारा झालेला होता.
चला आले आले. हा चला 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 आता इकडे या या चला.
आणि तो पसारा आवरता आवरताच एक पाच साडेपाच वाजता आम्ही आलो आणि तिथून पुढंच जी पसारा दोघीजणी आवरायला लागलो तरी पण आर्यननी बरंचसं आवरलेलं होतं. तर आठ साडेआठ वाजेपर्यंत फक्त साफसफाईच करत होतो आम्ही. त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि मग स्वयंपाक, तिथनं पुढं स्वयंपाक आणि रात्रीचे साडेनऊ पावणे दहा वाजता जेवण केलं. आता हा थोडासा शूट सकाळचा आहे दुसऱ्या दिवशीचा. तर कुठं गेलं ना की असंच होतं, सगळ्या घरात भांडे पसारा सगळं पांगून ठेवतात, इकडं तिकडं खाऊन प्लेटा वगैरे. म्हणजे असं कधी कधी काय होतं ना, आपल्यातल्या ज्या चांगल्या सवयी असतात, म्हणजे आपल्याला कुठं असं थोडंसं प्रत्येक गृहिणींना घर स्वच्छ लागतं, घरात कुठेही पसारा झालेला खपत नाही, किचन काउंटर जो टॉप असतो, किचन कट्टा असतो, त्याच्यावरती आपल्याला एखादी खारकाटी प्लेट नकोशी असते किंवा थोडंसंही काही सांडलेलं नकोशी असतं. अशी ज्या सवय ताईंना असते ना, त्यांना ह्या गोष्टीचा इतका त्रास होतो ना असं कुठं गेल्याच्या नंतर. आणि स्पेशली मला माझ्या बाबतीत तसं आहे, मला थोडंसंही असं किचन कट्ट्यावरती पसारा किंवा अस्तव्यस्त हॉल जर बाहेरून आलेला दिसला ना तर माझी इतकी चिडचिड होते ना, अशी सगळी घरात जे मेंबर आहेत त्यांच्यावर निघती, स्पेशली रुद्र आणि आर्यनवर निघती, कारण तुम्ही दोघं जण मोठे आहात, तुम्ही व्यवस्थित ठेवायला पाहिजे असं म्हणणं असतं. आणि घरामध्ये सगळ्यांना जिथल्या तिथे वस्तू ठेवायची एक सवय असली ना की ह्या गोष्टी होत नाहीत. पण मुलं किती आपण बाहेर केलं ना, इतका पसारा घालून ठेवतात की ते आल्याच्या नंतर एक तर बाहेरून आल्याचा शीन भाग एक वेगळाच असतो आणि घरात आल्याच्या नंतर तो वास्तव्यस्त पडलेला सगळा पसारा, सगळ्या किचनवरती प्लेटा, इकडे तिकडं खरकटं सांडलेलं, बिस्किट सांडलेले, कुठं काय कुठं काय, अंगणामध्ये ते स्व चिंटूला आणि स्वीटीला टाकलेले बिस्किट्स अर्धवट त्यांनी खाल्लेले, कुठं हे झालेले, मग ते पाहून इतकी चिडचिड होते ना, इतका राग येतो. मग एकदा चिडचिड सुरू केली, राग आला की पटापटा सगळेजण कामं करायला सुरू होतात. म्हणजे ते एक म्हणतात ना पहा, काही काही चांगल्या गोष्टींचा किंवा चांगल्या सवयींचा स्वतःला फार त्रास होतो, तर त्यातलाच हा एक प्रकार असतो. ज्या ताईंना जास्त थोडीशी अशी सवय असती, थोडासा कचरा थोडीशी घाण पाहिल्यावर चिडचिड होते ना, त्या गोष्टीचा सगळ्यात जास्त त्रास स्वतःलाच होणार, त्यांनाच होणार. तर चला असो, आपलं घर स्वच्छ ठेवणे आपलं काम असतं आणि आपल्याबरोबर आपल्या परिवारातल्या प्रत्येक सदस्याचं काम असतं. पण परिवारातला प्रत्येक सदस्य ही जबाबदारी घेत नाही, घेतलीच पाहिजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत. कारण घर म्हणजे एक असंही असतं ना की प्रत्येक गोष्ट आपण जिथल्या तिथं घे घेतली की मुलांनाही ती सवय असली ना की घरातली जी स्त्री असती किंवा घरातली जी ताई असती, सगळं घर तिला जिला मॅनेज करावं लागतं ना, तिला खूप म्हणजे असं एक मदत होती त्या गोष्टीची. आणि मेन मीन्स फक्त कामाचीच मदत होत नाही, मेंटली सुद्धा ती व्यक्ती म्हणजे खूप फ्रेश राहते, चिडचिड होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिडचिड होत नाही, चिडचिडीची सवय लागत नाही, स्वभाव चिडचिडा बनत नाही. तर चला असो, प्र बऱ्याचशा घरांमध्ये ही सवय असतेच, पण क्वचित एखाद्या व्यक्तीला घरामध्ये मेंबर असा असतो की त्याला अजिबात सवय नसते. तर मटकीची भाजी बनवली, मटकीला आलेला हा वरती जो पण फेस असतो तो टाकून देते. मटकीच नाही, कुठलीही भाजी असली की मी काढून फेकत असते, कारण त्याने ॲसिडिटी होत नाही. आता ही जी टीप आहे ही जुन्या आजीपासून, म्हणजे मी माझ्या आजीपासून आईपासून बघत आलेली आहे. भाज्यांना जर असं काळ्या मसाल्याची म्हणा, कुठली पातळ भाजी असली की त्याच्यावरती थोडंसं असं वाटलं फेसागत तर टाकून द्यायचं काढून ते, कारण त्याने ॲसिडिटीचे चान्सेस खूप असतात. ॲसिडिटीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात होतं. एखाद्याला जर होतच असली आणि तो फेस जर नाही काढला तर मग जास्त प्रमाणात होते. आज सकाळ सकाळ म्हटलं चला तूप बनवून घ्यावं. आता जेव्हा पण तूप मी बनवते, बऱ्याचदा म्हणतात की तू म्हणजे तू कशा पद्धतीने बनवते, रेसिपी दाखव. तर नेक्स्ट टाइम त्यांना मी नक्की शेअर करेन. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. कुणी आता मी स्टार्टिंगला ना असंच बनवायचे, याच्यामध्ये काही टाकत नव्हते, पण बऱ्याच वेळा ना एक दो एक दोन वेळ बनवलं होतं, व्हिडिओमध्ये दाखवलं तर काही काही म्हटल्या याच्यामध्ये विलायची टाक, म्हणजे इलायची टाक, त्याने छान असा वास येतो तुपाचा मस्त असा. एक चिमूटभर मीठ टाक, ज्याने तूप असं रवाळ रवाळ होतं, अगदी मार्केटमध्ये जसं असतं तसं. काही ताई म्हणल्या याच्यामध्ये तुळशीपत्र टाक, तर मी ना इलायची टाकून पाहिली. आता तुम्हाला सांगू का खरं, घरचं मला तूप आहे ना कोणताच प्रकार घरचं ना बाहेरचं आवडत नव्हतं. म्हणजे ते तुपाचा एक वास असा डोक्यात आला की डोकं दुखायला सुरू व्हायचं, त्याच्यामुळे मी कधी तूप खात खात पण नव्हते. पण जेव्हापासून इलायची टाकायला सुरू केली ना मी, तेव्हापासून मला ते तुपाचा वास येत नाही. छान अगदी मस्त, म्हणजे असं खाऊ वाटतं वरण भाताबरोबर वगैरे, असं पराठ्याला लावून वगैरे. तर तेव्हापासून मी गेल्या चांगले बरेच दिवस झाले इलायची मी तुपामध्ये टाकत असते, दोन ते तीन, जास्त नाही. तर आता हे म्हशीचं आम्ही दूध घेतो, दीड ते दोन लिटर येतं घरामध्ये, मध्यंतरी दोन लिटर येत होतं, आता दीड लिटर येतं. तर म्हशीच्या दुधाचं तूप एकदम छान होतं, गायचं तर होतंच होतं, पण म्हशीचा पण छान होतं. तर बरंचसं असं हप्त्याला मिळून जवळजवळ एक के जीला थोडंसं कमी तूप आमचं निघत असतं घरामध्ये, घरच्या घरी. तर घरचं तूप कधीही खाल्लेलं चांगलंच, एकदम छान. पण आता मार्केटच्या याचं काय माहिती कसं, म्हणजे साई कशी निघती, कसं होतं तूप, अनुभव नाही. पण हे तर एकदम मस्तच, घरच्या याचं ताजं ताजं दूध इथूनच आमच्या तिथं जवळच आहे. तुम्ही व्हिडिओ पण पाहिला असेल, पहा अगोदर. तिथून आणायचं आणि छान असं हे करून तूप बनवायचं, एक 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 किंवा दोन हप्त्याची साईज असून. त्याच्यानंतर चला रक्षाबंधन सेलिब्रेशन इथं चाललेलं आहे. तर तुमच्या दाजींना तर राखी बांधायला, तर सगळ्यात लहान पहा आणि घरामध्ये एकच मुलगी आमच्या म्हणजे बहिणीला परी, तर ती परीच आमची सगळ्यांना राखी बांधते. मग ह्यांना बांधते, आर्यनला, रुद्रला, वेदूला, ध्रुवला, सगळ्यांना, कारण मुलगी एकच आहे आमच्या चौघांमध्ये. मला पण नाही, स्वातीला पण नाही, फक्त बहिणीला एक मुलगी आहे आणि ती सगळ्यांची लाडकी आहे. कारण रक्षाबंधन दिवाळी असली की मग तिचा फार थाट असतो. इकडं ध्रुवबाळ आमचं वरती जाऊन रुसून बसलेलं आहे पहा, जाऊन काहीतरी काहीतरी भांडणं एकत्र आल्याच्या नंतर एवढे भांडणं एवढे भांडणं मुलांचे की विचारायला सोय नाही, एवढा दंगा एवढं मस्ती करतात ना, मार पण तितकाच खातात. तर रुसून वरती जाऊन बसलेला आहे की मला नाही राखी बांधायची, मला नाही राखी बांधायची, असं त्याचं चाललेलं आहे. तर आज ना म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारचा अशा मुक्कामाच्या उद्देशाने आम्ही इथं आलेलो नव्हतो, त्यामुळेच आपल्यामध्ये एक दोन दिवस व्हिडिओ पण नाही आले. एक दिवस तर माझीच तब्येत बरी नव्हती त्यामुळे नाही गेला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवलेला असून सुद्धा मोबाईल ग्लिच पकडतं, बाहेर थोडंसं नेटवर्क असं दुसऱ्या ठिकाणी गेलं आणि व्हिडिओ अपलोडिंगला टाकला की ते ग्लिच पकडतो आणि तो होत नाही. त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ मिक्समध्ये येत आहेत. काल आज दोन दिवस मोबाईलमध्ये जेवढा पण साठा जेवढं शूट करून ठेवलेलं होतं तेवढं सगळं मिक्स करून करून आम्ही जसं होईन तसं सोडतोय. मग तर मुक्कामाचा काहीही प्लॅनिंग नव्हता, पण बहीण पण आलेली होती आणि मग आमचं अचानक ठरलं तिघींचं की राहूयात म्हणून. ती म्हटली जाऊ दे राहूयात, रोजच आहेत आपले कामं, आपल्याला आपले घरं. मग मम्मी पण म्हणली राहा जाऊ द्या सकाळीचा. तर मग ती पण राहिली आणि आम्ही पण दोघी राहिलो. आता तिचं पण जसं भाजीपाल्याचं मार्केटचं वगैरे आहे तर ती पहाटे सकाळी सहालाच उठून गेली आणि म्हणजे आम्ही सगळे झोपलेलोच होतो तेव्हाच उठून गेली. म्हणजे काय किती पाहना माहेरी जरी आल्याच्या नंतर किती माणसाला धासत वगैरे असते सासरची. सकाळी साडेपाच वाजता उठली, आवरलं, परीला इथंच ठेवलं आणि निघून गेली. अंधार होता तोच. आम्ही दोघी सगळे घरातले मेंबर झोपलेले होते, फक्त भैया जिमला गेलेला होता एकटाच. तर कधीतरी असं दिवाळीला वगैरे आल्याच्या नंतर बहीण भाऊ एकत्र असं राहावं वाटतं. तर छान असं मस्त आम्ही आदल्या दिवशी रात्री बाहेर जाऊन सगळ्यांनी डिनर वगैरे केला आणि घरी येऊन मस्त गप्पा मारल्या बारा साडेबारा वाजेपर्यंत धिंगाणा घातला. त्याच्यानंतर झोपलो आणि ही पहाटच मॅडम आमची उठून गेली. मग आम्ही दोघीजणी राहिलो. म्हणजे माहेर इतकं जवळ असून सुद्धा आहे ना जास्त येणं होत नाही. म्हणजे पहिल्यापासूनच असं मुक्कामी राहणं होत नाही. अगोदर खूप अगोदर म्हणजे ज्यावेळेस बरोबर होतं त्यावेळेस मग आम्ही असं उन्हाळ्याच्या सुट्टीत आलो की एक चार पाच दिवस पा आठ दिवस आम्ही माहेरी येऊन राहायचे मी त्यावेळेस, ज्यावेळेस बरोबर होते तुमच्या दाजींच्या. पण आता म्हणजे त्यावेळेस लांब असून राहणं व्हायचं, पण आता इतक्या जवळ असून सुद्धा येणं होत नाही. आलं तरी पटकन लगेच थोडा वेळ दहा मिनटं पंधरा मिनटं थांबायचं आणि लगेच परत रिटर्न जायचं. म्हणजे आता ज्या मुली लांब असतील, कुठं लांब दिलेल्या असतील, त्यांना वाटत असेल अरे माहेर तर खूप लांब आहे, मग कसं जायचं कसं राहायचं. पण काही नाही, जवळ राहणाऱ्यांची पण तीच गत आहे. अगदी वीस मिनिटाचा रस्ता आहे तरी सुद्धा तेच.
तर घरात धिंगाणा मस्ती सगळं काही झालंय आमचं. आणि आता बाहेर आलो. पोरं तर अगोदरपासून जसे आलेत तसे डोके उठवले त्यांनी. मम्मीला म्हणले पोरं उचल आणि डायरेक्ट बाहेर घेऊन जा. यांनी घरी दारी तसंच आहे म्हणलं, नुसतं येड्यावानीच करते. पोरं तर बाहेरच दिले होते काढून. आणि आम्ही पण आता बाहेर आलो सगळेच्या सगळे. तर आमचा सूर्या अं, त्याचा खायचा टाइम झालेला आहे आता.
तिथं काय चाललंय गोल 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 येडे मार राहिला जागेवर.
त्याला भैया दिसला ना तिकडून, ते बघ आणतानी खायला, त्याच्यामुळे तसा करतोय ते.
हम्म.
बघितलं का? हे बघ, हे बघा, हे आमचा सूर्य आहे. तर अगोदर पण अगोदर सगळे व्हिडिओ शेअर केले होते त्याने, जिंकलेल्या ट्रॉफीज वगैरे नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये एक नंबर घोडा आहे रेसिंग साठीचा. तर आमच्या भैयाला लई शौक आहे घोड्यांचा. तर पहा त्याला बघितलं लगेच ही ही ते सुरू झालं. हे बघ सूर्या, हम्म रोज एक किलो हरभरा आहे.
हम्म बरोबर. सकाळ संध्याकाळी
येऊ कुरुम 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 चालू झालं. हे भाऊ आता काय तो बाहेर नाही बघणार आणि कुठंच नाही बघणार.
सूर्य नको हात लावू आता, आता खाता नाही हात ना, चिरडत ते.
खाऊन दे त्याला रुद्र आर्यन, चल ये इकडं. हा स्वतः त्याला म्हणा कितीला आहे आपटून दाखव. मी म्हणते तुम्ही घ्या बरं का व्हिडिओ.
चालले. आपल्याला एखादं घे मग, केवढ्याला आहे?
उतर ना खाली ग.
किती गुलाबजाम खाल्ले भाऊजींच्या नादात, व्हिडिओच्या नादात. तसं एवढं एवढं गोड नाही खात, तेल नाही खात, काकडीच खायची, गाजर खायची. व्हिडिओच्या नादात किती खाल्ले?
तीन खाल्ले ती.
तीन एक शॉर्ट व्हिडिओ करायचा म्हणल्यानंतर त्याला ट्रायल लय घ्यावं लागते, तेव्हा कुठं जाऊन ते परफेक्ट बनत असतं. आणि व्हिडिओच्या चक्कर मध्ये अख्खे गुलाबजामुन खाऊन घेतले, मी मात्र काढते बाहेर टाकीते आता काढते, पण त्याच्या बदल्यात आधी हे पैसे माझे भाऊ.
दे बाबा पैसे माझे. तीन गुलाबजामुनचे हजार रुपये.
मग काय असे फुकट मध्ये पैसे असते काय कोणती, अगोदरचे वेगळे हे वेगळे बरं का अण्णा.
मग असं करायचं का आता?
आत नाही देणार पैसे.
असं करायचं,
मग
पैज लावली, त्याला म्हणलं होतं माझ्यासारखं करून दाखवलं तर येईल पैज.
असं करायचं का आता?
मग पैज जिंकली, मी जिंकले आणि ते हारलाय.
कोण हारलं आणि कोण जिंकलं मग?
हे गुलाबजाम खाऊन घेतला जाणते काय
तुला मी म्हणत होते नको लावू पैसे. हा, तुला म्हणत होते नको लावू स्वाती अक्का संग पैसे.
दुसरं हे काहीतरी केलं पाहिजे होतं असं.
पौर्णिमा आहे आज स्वाती अक्का, त्याच्यामुळे नको लावू म्हणली ना.
पौर्णिमा.
पौर्णिमामुळे म्हणली ना.
हा,
नारळी पौर्णिमा
हा, नारळी पौर्णिमा आहे.
चला ना, असं.
कर कर रे बंद.
दे आता व्हिडिओ बंद आहे, व्हिडिओ बंद झाली, पैसे देऊन टाकू.
रक्षाबंधन सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर घरी इकडं मग पुन्हा आम्ही राख्या घ्यायला आलो, कारण चुलत भावांकडे वगैरे पण जायचं होतं. मग म्हटलं जाता जाता इथून पुन्हा आणखी खाऊ आणि परत राख्या घेऊन जाऊ, कारण छोटे छोटे मुलं असतात भावांचे. मग आत्तानी काय आणलं किंवा आत्तूनी काय आणलं ही आशा प्रत्येक मुलांना छोट्या लागलेली असते. तर म्हणलं चल म्हणलं चला इथनं आणखी थोड्याशा राख्या घ्यावे आणि खायला सुद्धा घेऊन जावं. तर बाजारामध्ये इतक्या छान छान वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या राख्या आलेल्या आहे. पण ताईंनो, जी जुन्या याच्यामधली राखी कुणाकुणाला आठव आठवती पहा. नाईन्टीजच्या मुलींना तर नक्कीच आठवत असन आणि नाईन्टीजचे जे दादा आहेत त्यांना सुद्धा.
मोठ्या मोठ्या राख्या होत्या पहा, अशा एकदम हात भरतील अशा मोठ्या मोठ्या एकदम आतमध्ये अशी हे केलेल्या. आजकाल म्हणजे त्या मोठ्या राख्या पाहायलाच मिळत नाहीत. की त्यावेळेस म्हणायचे म्हणजे इतकी मोठी राखी तितकं छान असं हे काहीतरी त्याच्या मागचं हे होतं. पण आता तशा राख्या मिळतच नाही, त्याच्या आतमध्ये स्पॉन्ज वगैरे असायचे, म्हणजे ते वेगळेच होते एक राख्या बनवलेल्या. पण आता एकही राखी मार्केटमध्ये जुन्या पद्धतीची दिसणार नाही. सगळ्या नाजूक नाजूक छोट्या गोंड्यांच्या अशा राख्या आलेल्या आहेत. राख्या तर आहेच, पण त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आगमनाची सुद्धा तयारी चालू झालेली आहे पहा. आता हा जो एरिया आहे इथं गणपतीचे गणपती बाप्पांचे बनवण्याचे बरेचसे कारखाने आहेत आणि गेल्या दोन वर्षापासून आपण इथं येऊन फॅक्टरीमध्ये व्हिडिओ सुद्धा काढतो गणपती बाप्पांच्या येण्याच्या अगोदर. तर त्यामुळे इथं पटकन असे गणपती बाप्पांच्या मूर्ती सुद्धा आतापासूनच विक्री सुरू झालेली आहे.
आणि त्याच्यानंतर पहा आता आलो होतो आम्ही माझ्या मम्मीच्या मैत्रिणींच्या घरी. तर आज काय स्पेशल आहे, रक्षाबंधन बंधन तर आहेच आहे, पण त्याचबरोबर आमच्या मम्मीचा बर्थडे सुद्धा आहे. तर बर्थडे सेलिब्रेशनसाठी त्यांच्या मैत्रिणींनी खूप छान पद्धतीने प्लॅनिंग केलंय आणि इन्व्हाइट सुद्धा केलंय. तर तिकडं आलं तर आता घाई घाई बघा, पावसाचं पण वातावरण झालंय, पाऊस पण येतोय बाहेर, मुलांना वगैरे पण आणलंय आणि सगळ्याजणी आता थोडं थोडं करून एकत्र जमतात ते ताई वगैरे सगळे, आम्ही सगळ्याच जणी आलोय. आणि इकडं बघा यांचं प्लॅनिंग चालली आहे, मस्तपैकी तयारी चालू आहे. हे पहा विधू आलाय मम्मी संग.
नाही का अगोदरचं वाई सोडणार आहे.
मस्त छानपैकी सेलिब्रेशन झालंय, औषण वगैरे, एंट्री, स्वागत एवढ्या छान पद्धतीने यांनी केलंय. आणि झालं एक का मोबाईल एकच असल्यामुळं आम्ही शॉर्टवर जास्त भर दिला आणि शॉर्ट व्हिडिओ जास्त घेतला गेला, जसं की तुम्ही आता पाहिलाच असेल. आणि दोन मोबाईल असलं की मी एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओला आणि एक लॉंग व्हिडिओ दोन्ही मिळून होऊन जातं, पण शॉर्टवर भर दिल्यामुळे सगळं शॉर्टचाच व्हिडिओ आला. तसं मस्त सेलिब्रेशन झालंय बघा. आमची मम्मी पण आज लय खुश आहे, कारण की किती केलं तरी आपलं म्हणजे मैत्रिणीमधलं जे सेलिब्रेशन असतं त्यातला आनंद एक वेगळाच असतो, बरोबर आहे का नाही? तर thank you so much. तर खरं तर हे सेलिब्रेशन सगळे अरेंजमेंट आम्ही करून तुम्हाला बोलवायला पाहिजे होतं, पण हे सगळं यांनी सगळ्यांनी मिळून अरेंजमेंट केलेली आहे. तर यांचा ग्रुप आहे, तर सांगतील ह्याच्या मॅडम आहेत, म्हणजे मी मावशीच म्हणा आता, कारण की मी जी इतकी लहान असताना पासूनची माझ्या मम्मीची आणि मॅडमची म्हणजे ह्या मावशींची ओळख आहे तेव्हापासून, मी जेव्हापासून हा यांची पण, आणि मी जेव्हापासून छोटी तेव्हापासून ह्या मला बघत आलेल्या आहेत सगळ्याच्या सगळ्या जणी. आणि अजूनपर्यंत यांची म्हणजे मैत्री वगैरे सगळ्यांचा ग्रुप आहे, तर ते सांगतील कसं काय आहे.
नमस्कार, हरिओम. आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळ माविम कर्तृत्ववान लोकसंचलित साधन केंद्र अहिल्यानगर, आमचा पंढरी महिला बचत गट केडगाव. आमच्या गटामध्ये एकूण सोळा ते सतरा जणी आल्यात, आता जॉईन झाल्यात. पहिले दहा जणी होत्या. आम्ही छान छान अशा ॲक्टिव्हिटी करत राहतो नेहमी, त्यामुळे बऱ्याच लेडीज आम्हाला कनेक्ट होतात. आणि आम्ही माविमकडून आम्ही हा बचत गट तयार केलेला आहे. आणि आमच्या गटामध्ये प्रत्येक सेलिब्रेशन करतो आम्ही, प्रत्येक वाढदिवस करतो, प्रत्येक सणाचं स माहिती हां हां आणि सावित्रीबाई हां सावित्रीबाई फुले म्हणजे ज्या आपल्या ज्या ज्यांनी आपल्याला आज घराच्या बाहेर म्हणजे आपल्याला आज आपण उभे आहोत आपल्या पायावरती, अशा आपल्या सावित्रीबाई आपल्या ज्या क्रांतीवीर आपल्या ज्या सावित्रीबाई फुले त्यांची पण आम्ही जयंती साजरी करतो.
आणि केलं पण पाहिजे, यात तर एन्जॉय म्हणजे भरपूर आहे. घर आणि चूल आणि मूल सगळं सगळेच जण करतात.
बरेच असे विविध कार्यक्रम आम्ही साजरे करतो, हळदी कुंकू साजरं करतो, संक्रांतीचं वगैरे नाही का. अंजली मॅडम ह्या आहेत, शिंदेताई ह्या माझ्या मैत्रीण राखी यांचा का काल वाढदिवस होऊन गेला रक्षाबंधन निमित्त, यांचा आम्ही सेलिब्रेशन नंतर करणार आहोत, कारण मुलींना वेळ नसतो म्हणून आज अचानक आम्ही हे सेलिब्रेशन ठेवलं. मॅडमचा पण वाढदिवस झाला, त्यामुळे आज वाढदिवस आज त्यांचं सेलिब्रेशन केलं. आणि बऱ्याच जणी आमच्या ग्रुपमधले आज रक्षाबंधन निमित्त गावाला गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना पण आम्ही मिस करतोय. आणि खूप छान वाटलं आणि खूप दिवसाची वाट बघत होतो, पण त्याला एकही निमित्त पाहिजे नव्हतं म्हणून मॅडमचा वाढदिवस होता, मैत्रिणीचा वाढदिवस होता, म्हणून आज ह्या निमित्ताने सगळ्या जणी आल्या. मेन म्हणजे मुलीसोबत सहित आमचं हे सेलिब्रेशन झालं. आणि एका आईला एका मैत्रिणीला अजून काय हवं,
हा मग बरोबर.
हे हे असं सेलिब्रेशन करण्याचा आमचा एकच उद्देश म्हणजे चूल आणि मूल तर हे प्रत्येक महिलांना तेच आयुष्यभराला पुरलेलं आहे. पण ह्या अशा छोट्या छोट्या सेलिब्रेशन मधून एक महिला थोडस घराच्या बाहेर आपला संसार सोडून थोडस घराच्या बाहेर येऊन स्वतःचा आनंद द्विगुणित करते,
आम्ही आमच्यासाठी जगतोय थोडं.
हा बरोबर आहे.
याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे.
आणि जगलंच पाहिजे माहिती आहे का. आपण घरामध्ये ज्या गोष्टी आपण स्वतःहून सगळ्या प्रत्येक गोष्टीची शेअर करू शकत नाही, ती मैत्रिणीला आवर्जून आपण करत असतो
सर्वात महत्वाचं नातं म्हणजे मैत्री. ना काही रक्ताचं नातं ना काही नाही, म्हणजे निष्पाप आणि निस्वार्थ मैत्री.
ना. बरोबर आहे. अजून छान छान उपक्रम राबवत चला आणि तुमचा देव करो अजून खूप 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 मोठा ग्रुप हो. त्यांचा ग्रुप भरपूर मोठा आहे, पण झालं काय रक्षाबंधन असल्यामुळं प्रत्येक म्हणजे ताईला मावशीला सगळ्यांना माहेर पण आहेच, तर सगळ्या जणी जिकडे तिकडे ज्याच्या त्याच्या माहेराला गेलेले आहेत, त्याच्यामुळे एवढ्या जणी ज्या आहेत तेवढ्या जणींनीच मिळून केलंय. कारण की मग नंतर त्या म्हणल्या मग आम्ही केव्हा येतोय केव्हा नाही, आणि मग सगळ्या जणींचं वाट पाहूस तर ते करूस तर म्हणलं ते परत तसंच राहून जाईल. म्हणलं जेवढ्या आहेत तेवढ्यांमध्ये मग सेलिब्रेशन छानपैकी झाले, स्वीट आणि सिंपल.
हा. तर बघा मस्त आमची टी पार्टी वगैरे पण झाली आहे. बाहेर पाऊस चालू आहे, मस्त पावसाचा आनंद काय आणि आमच्या टी पार्टीचा आनंद काय. तसं पाहायला गेलं तर आम्ही सुद्धा भरपूर दिवसातून एकत्र आलोय. जसं आपल्या भोयरे पठारमधल्या ज्या महिला आहेत वस्तीवरच्या, सुनीता ताई, मनीषा ताई, तुम्ही सगळ्यांनाच ओळखतात. जसं आम्ही सगळ्या मिळून जसं से आपण दर कार्यक्रम म्हणा, जे पण काही सेलिब्रेशन आपण करतो, तर ह्या वर्षी जसं की आपला अक्कांमुळं प्रत्येक जे सेलिब्रेशन आहे ते अर्धा पुरच राहणार आहे. पण आज लई दिवसानंतर मैत्रिणींमध्ये आलो, थोडंसं हसी मजाक म्हणजे सगळं काही विसरून जातं माणूस. तर बरं वाटलं, चला आता इथून आम्हाला घरी जायचंय. तर पटपट पटपट आवरलंय. त्याच्यामध्ये बघा आमच्या लेकरांची घाई, केक खायचं काम चाललंय आणि आमच्या मम्मीची घाई रागवती त्यांना, कारण बोट चालले त्यांची केक मध्ये डायरेक्ट, बाकीच्यांना खायचंय म्हणून ती ओरडती. बरोबर काप काप सोड कटिंग करते.
लहान मुलांमुळेच गोडी आहे आणि त्यांच्यामुळे शोभा आहे.
हा.
आणि बर्थडे सेलिब्रेशन करून पाहता येईल घरी आलो तर घरची हालत पहा, भांडे कसे साचून ठेवलेले आहेत इथं. किचन टॉपर पहा, किचन काउंटरचं काय हालत झालेली आहे. इकडं बरण्या सगळ्या अस्तव्यस्त पडलेल्या आहेत. सगळं म्हणजे घरात पाव ठेवताच अगदी डोकं फिरायची वेळ झालेली आहे. पण आता करता काय, कमरेला पदर खोवायचा, साडी घातलेली असली तर, नाहीतर मग गाऊनवरती सुरू व्हायचं. विलाज नाही त्याला. आता काय करता, घरात जर घरातनं जर दोन दिवस गायब झाला ना, दोन दिवस नाही एक दिवस पुरेसा आहे. तर घरातनं अगोदर आल्या आल्या ना धूप लावून दिलं सगळ्या घरामध्ये, कारण या भांड्यांचा इतका वास सुटलेला होता. आणि किचन मी म्हणलं आवरायला मी घेते. आणि गार्डनमध्ये पण ते पेरू वगैरे गळून सगळे खाली पडलेले, ते सडलेले, त्याच्या भोवती डास चिलटं घोंगता येतं. स्वातीने मग बाहेरचा सगळा झाडू लगेच आल्या आल्या मारून घेतला आणि मग मी किचन आणि हॉल पटपट आवरून घेतलं. तरी पण आम्हाला दोन घंटे गेले सगळी स्वच्छता करण्यासाठी. चन चिंटूनी पण सगळं गार्डनमध्ये खराब करून ठेवलं होतं. आवरता आवरता बराच उशीर झाला. तर चला मैत्रिणींनो, काय आहे की असं कुठं बाहेर गेल्याच्या नंतर ह्या अशा गोष्टी होतातच दोन दिवस, त्याच्यामुळे कुठं जाऊसुद्धा वाटत नाही. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.